माझी आई, आई माझी आई गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू माझी आई. प्रीतीचे माहेर, अमृताची धार, मंगलाचे सार माझी आई. सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, माननीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित ग्रामस्थ, पालक व माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आई आपल्यासाठी काय करत नाही? आई 9 महिने 9 दिवस तिच्या उदरात सांभाळते. मरण यातना सहन करून ती आपल्याला जन्म देते. मरण यातना सहन करून आपल्याला जन्म देते. सर्वस्वी अवलंबून असलेल्या चिमुकल्या जीवाला ती नेत्राचा दिवा आणि हाताचा पाळणा करून सांभाळते. हो, नेत्राचा दिवा आणि हाताचा पाळणा करून सांभाळते. हीच असते खरी आई. मित्रांनो, आपल्याला बरं नसलं की घरात सर्वात जास्त काळजी कोण घेतो? ती म्हणजे आपली आई असते. माझ्या कुटुंबाला माझ्या आईचा खूप मोठा आधार आहे. वात्सल्य रूपी आई, वात्सल्य रूपी आई, संस्काराचे भांडार आई. आई तुला लाख लाख उपकार, आई तुला लाख लाख उपकार, तुला थोर थोर नमस्कार, आई तुला थोर थोर नमस्कार. माझी आई, माता या दोन शब्दात सारे विश्व सामावले आहे. माता या दोन शब्दांपुढे तंत्र, मंत्र आणि विद्वत्ता हे सारे फिके आहे. म्हणून तर जगते कोणापुढे कधीही न झुकलेला जगतेचा सिकंदर आपल्या आईसमोर नतमस्तक व्हायचा. हो, आपल्या आईसमोर नतमस्तक व्हायचा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, आचार्य विनोबा भावे आणि भारतीय स्वातंत्र्याचे मानबिंदू महात्मा गांधी हे आपल्या थोर जीवनाचे कार्य हे आपल्या आईलाच देतात, हे आपल्या आईलाच देतात. ते म्हणतात, मी जे आज हे स्वातंत्र्याचे मानबिंदू झालो, अख्ख्या जगामध्ये माझी जयंती साजरी केली जाते, ही फक्त माझ्या आईमुळे. आईने जर मला जन्म दिला नसता तर मी या धर्तीवर आलोच नसतो. आईने जर मला जन्म दिला नसता तर मी या धर्तीवर आलोच नव्हतो. आईने मला जन्म दिला म्हणून माझी जयंती साजरी होत जाते. मी थोर कार्य केले. आई, आई हा आपल्याला मिळालेला अनमोल रत्न आहे. आई हा आपल्याला मिळालेला अनमोल रत्न आहे. आपल्याकडे खूप धन संपदा, सोने चांदी असतात, पण आपल्याकडे आई नसते तर ह्या जीवनाला व्यर्थच काय आहे हो? सगळं आहे पण आईच नाही. ह्याला जीवनाला काय व्यर्थ आहे हो? शिवरायांनी शून्यातून हिंदवी स्वराज घडविले. शिवरायांनी शून्यातून हिंदवी स्वराज घडवले, पण त्या शिवरायांना माँसाहेब जिजाऊ यांनी घडविले. त्या शिवरायांना माँसाहेब जिजाऊ यांनी घडविले. त्या शिवरायांना माँसाहेब जिजाऊ यांनी घडविले. धन्यवाद.